नमस्कार मंडळी, तर आज आपण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील इंदिरा एकादशी संदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. ब्रह्मवैवर्त पुराणाच्या अनुषंगाने भाद्रपद कृष्ण एकादशीला इंदिरा एकादशी का म्हणतात व त्या एकादशीचे महात्म्य कोणते आहे याची विचारणा शौनकादिक ऋषींनी सूतमुनींना प्रश्न विचारला. तेव्हा ते म्हणाले, या संबंधी मी आपणास श्री व्यासांनी सांगितलेल्या कथांपैकी ही एक कथा सांगत आहे, तरीही आपण ती श्रवण करावी. कृतयुगामधील इंद्रसेन राजा हा महिष्मती नगरीमध्ये राज्य करीत होता. त्याच्या राजसभेमध्ये अचानक नारद मुनी प्रकट झाले. तेव्हा इंद्रसेन राजा आपल्या आसनावरून उठून त्यांची षोडोपचार युक्त असे त्यांनी त्यांचे पूजन केले आणि आगमनाच्या संदर्भात त्यांनी कुशल विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले, मी यमाच्या यमपुरीमधूनच सध्या येत आहे. त्या ठिकाणी आपले पिता मला भेटले. त्यांनी सांगितले की मी यमलोकी दुःखी असून मला समाधान शांती नाही, म्हणून तू काही माझ्या उद्धारासाठी पुण्य संचय करावा आणि त्याचे पुण्यदान मला संकल्पित केल्यास मी सुखी होईन आणि वैकुंठ लोकास प्राप्त होईन. तेव्हा तू याचा काहीतरी विचार करावा. असे विधान तुझ्या वडिलांनी माझ्याकडे केलेल्या संकल्पना तुझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच मी आता तुझ्याकडे आलेलो आहे. तेव्हा इंद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर्या, माझ्या पीडाग्रस्त वडिलांना कोणत्या अनुष्ठानाने मी सौख्यप्राप्ती करून देऊ शकतो असा उपाय कथन करावा. हे इंद्रसेनाचे वाक्य ऐकून नारद मुनी म्हणाले, या भूलोकामध्ये भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये इंदिरा एकादशी प्राप्त होणार आहे. त्या मुहूर्तावर जर आपण शुद्ध आचरण करून एकादशीचे अनुपालन केले तर आपल्या वडिलांना त्यांचे पुण्यसंकल्प प्राप्त करून दिले तर त्यांचे दुःखातून सौख्यामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. नारदांचे हे वक्तव्य ऐकून इंद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर्या, हे व्रत आचरण कसे करावे, याचे विधिविधान कोणते आहे, याची मला माहिती द्यावी. तेव्हा नारद मुनी मोठ्या भक्तिभावाने म्हणाले की हे राजा, या दिवशी उपवास म्हणजे भगवंतामध्ये निवास राहील अशी प्रवृत्ती कायम करावी. नंतर 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आणि 11वे मन एकीकृत करून जी निर्गुण निराकारणी एकादशीच्या रूपाने दिव्य शक्ती आहे त्या शक्तीशी आपले अनुसंधान लावावे. हे जर आपणास साध्य झाले तर त्या निर्गुण निराकार शक्तीची कृपा आपल्यावर होईल. ही प्रक्रिया जर आपण एका एकादशीला साधली नाही तर पुढील येणाऱ्या एकादशीला तरी साधावी.
ज्यामुळे अशा प्रकारे त्या निर्गुण निराकारणी एकादशीच्या दिव्य शक्तीस आपण तादात्म्य झालो आहे असे आचरण आपल्या एकादश इंद्रियांच्या द्वारा जर घडून आले तर खऱ्या अर्थाने प्राणायाम करून श्वासोच्छवासाने अवरोधन करून कुंडलिनी शक्तीचे जागरण करण्याचे कार्य जर आपल्याकडून झाले तर खऱ्या अर्थाने एकादशीचे दिव्यत्व आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवल्याशिवाय राहणार नाही. दशमीच्या दिवशी शुद्ध चित्त करून प्रातःकाळी स्नान करावे. भक्तियुक्त अंतःकरणाने श्री विष्णू हृदयांतर्गत असलेली निर्गुण निराकारणी एकादशी शक्तीशी अनुसंधान लावावे. एकादश इंद्रिये एकीकृत करून एकादशीचे आचरण करावे. रात्री जागरण व हरिभजन करून पितृप्रीत्यर्थ श्राद्ध करावे. अन्नग्रास गायीच्या मुखी समर्पित करावा. द्वादशीला ब्राह्मण भोजन घालावे. अशा प्रकारे इंदिरा व्रत केल्यास फलश्रुती प्राप्त होते. तर मंडळी, पितरांच्या उद्धारासाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्या पितरांना शांती मिळते आणि त्यांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्ती होते. ज्या पितरांचे श्राद्ध किंवा तर्पण हे झालेले नसेल तर त्यांना या व्रतामुळे तृप्ती मिळते असे सांगण्यात येते. त्यामुळे ह्या व्रताचा संकल्प करताना तुम्हाला ह्या व्रताचे पुण्य किंवा ह्या व्रताचे जे श्रेय आहे ते तुम्ही तुमच्या पितरांना अर्पण करणार आहात असा संकल्प करून ह्या व्रताची तुम्ही सुरुवातही करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला ह्या व्रताचे पुण्यफल हे मी माझ्या पितरांना देत आहे अशी प्रार्थना करून तुम्हाला ह्या एकादशीचा संकल्प सोडायचा आहे, म्हणजे उपवास हा सोडायचा आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय श्री हरी.